नमस्कार, upmate या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन सिरीज लॉन्च करतोय किंवा आपण सुरुवात करतोय, ती म्हणजे यशस्वी भव सिरीज. तुम्ही नाव तुम्हाला थंबनेलवर दिसलं असेल. त्यामध्ये आपण सक्सेस स्टोरीज, जे विद्यार्थी अ, स्पर्धा परीक्षा करत होते किंवा करत आहेत आणि जे त्यांनी सक्सेस मिळवलं आहे त्यांची सक्सेस स्टोरी आपण वन बाय वन सुरू केलेली आहे. त्यातील आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे. त्यासाठी आपल्यासोबत आहेत tejas sawant sir, जे की राज्य कर निरीक्षक आहेत, सध्या कार्यरत आहेत. तसेच त्यांनी राज्यसेवा दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा ब्याण्णवावी रँक मिळवलेला आहे. त्याबद्दल सर तुमचं पहिल्यांदा स्वागत करतो मी आणि तुमचं अभिनंदन करतो आपल्या चॅनलतर्फे.
अ, माझं संपूर्ण नाव आहे तेजस अशोक सावंत. अ, मी सातारा जिल्ह्यातील या लिंब या गावावरून आलो आहे. अ, सध्या मी नोडल दहा अ, माझगाव या ठिकाणी राज्यकर निरीक्षक या पदावरती कार्यरत आहे. आणि सोबतच आत्ता राज्यसेवेमधून मी ब्याण्णवी रँक मिळवून मला नु- नुकतंच आता क्लास वन या पदी माझं सिलेक्शन झालेलं आहे. माझं एज्युकेशन हे B S C agriculture doctor Babasaheb Sawant Konkan विश्वविद्यापीठ दापोली इथून झालेलं आहे.
ओके. आता मला सांगा की आपण अ, सध्या राज्य कर निरीक्षक पदावर कार्यरत आहात, तर आपण अ, महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यातर्फे आपली निवड झालेली आहे, ज्याला आपण mpsc म्हणतो. तर mpsc ची तयारी आपण अ, किंवा करत आहात किंवा करण्याचा निर्णय हा पहिल्यांदा कधी घेतला?
अ, खरं तर सांगायचं झालं तर मी अ, सुरुवात केली होती ती डिफेन्स सर्व्हिसेससाठी. अगदी बारावी नंतर मी एनडीएची तयारी करत होतो. अ, त्यानंतर जे सी डी एस आहे, कंबाईन डिफेन्स सर्व्हिसेस, जे की युपीएससी कंडक्ट करतं, तर त्याची तयारी करत होतो.
ओके.
आणि ते करत असतानाच त्याला एज लिमिट राहतं, वयाच्या चोवीस वर्षापर्यंत आपण ती एक्झाम देऊ शकतो. अ, त्या ठिकाणी मी प्रयत्न केले, पण त्या ठिकाणी इंटरव्ह्यू देखील दिले त्या ठिकाणी, पण त्या तिथं यश नाही आलं. त्यामुळे मग मी simultaneously as a plan B म्हणून mpsc कडे दोन हजार एकवीस साली मी सुरुवात केली mpsc करण्यासाठी.
ओके. मग तुम्ही जेव्हा mpsc कडे वळालात तेव्हा तुम्हाला सुरुवातीला काय असा डिफिकल्टी जाणवले का mpsc च्या अभ्यासाची तयारी करताना?
mpsc मध्ये डिफिकल्टी म्हणजे अ, जो पॅटर्न होता mpsc चा आणि जो युपीएससीचा पॅटर्न आहे, तर त्याच्यामध्ये एक ठराविक अशी गोष्ट वेगळी आहे की mpsc मध्ये फॅक्च्युअल गोष्टी आहेत, तर त्यांच्यावरती थोडा जास्त भर दिला जातो. आणि जे सोर्स वगैरे आहेत तर ते देखील काही ठराविक लिमिटेड सोर्सेस आहेत. अ, मग असे सोर्स कलेक्ट करणं, सोबतच अ, जो पॅटर्न आहे अभ्यास करण्याचा तर त्याच्यापासून शिफ्ट होणं, अ, अचानकच फॅक्च्युअल गोष्टींकडे जास्त फोकस करण्यावरती शिफ्ट करणं, तर ह्या गोष्टीमध्ये मला सुरुवातीला थोडं चॅलेंजिंग वाटलं. पण जे काही मित्र होते जे अगोदर सक्सेसफुल झाले होते किंवा सोबत तयारी करणारे होते की ज्यांनी अगोदर mpsc ची एक्झाम दिली होती, अ, त्यांच्यासोबत बोलून वगैरे मी ह्या गोष्टींना ओव्हरकम करण्याचा प्रयत्न केला.
ओके. आणि त्या त्यामध्ये तयारी करताना तुमचं साधारणतः एक डेली रुटीन कशा प्रकारचं होतं?
जेव्हा मी फुल टाइम तयारी करत होतो तर त्यावेळी अगदी सकाळी साडेसहा वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत अगदी साडेदहा पर्यंत लायब्ररीमध्ये जायचा. असं नाही की हा पूर्ण वेळ अभ्यासाच होत असेल, पण प्रत्येक तासासाठी मी म्हणजे एक सेशन तयार केले होते की एक तास अभ्यास करेन, त्यानंतर पाच मिनिटं ब्रेक घेईन. असे मी दोन तास अभ्यास केल्यानंतर एक मोठा ब्रेक घ्यायचो.
ओके.
सकाळी साडेसहा ते साडेआठ पर्यंत माझा एक सेशन असायचा. त्यानंतर ब्रेकफास्टसाठी वेळ असायचा. त्यानंतर नऊ ते पुन्हा दुपारी साडेबारा पर्यंत, पुन्हा लंच झाल्यानंतर पुन्हा दोन ते संध्याकाळी साडेपाच सहा पर्यंत बसायचो. आणि त्यानंतर सुद्धा एक ब्रेक घेऊन संध्याकाळी मुलांसोबत डिस्कशन, अगदी साडेनऊ दहा पर्यंत डिस्कशन करणं असेल किंवा काही टेस्ट सोडवणे असेल, तर अशा गोष्टींचं माझं एक पूर्णतः शेड्यूल होतं त्यावेळीचं.
ओके ओके अच्छा. आता याच्यामध्ये जे आपलं mpsc आहे त्याच्यामध्ये साधारणतः प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू असतो, बरोबर का?
हम्म.
तर त्या प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू ह्या तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तर त्याचा त्याची तयारी आपण कशी केली किंवा तुमची स्ट्रॅटेजी काय होती नाही का प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू साठी, जे की तुमची राज्यसेवा असो किंवा एस टी आयची असो.
सुरुवात करताना मी म्हणेन की जी मेन्सची एक्झाम आहे तर तिची सुरुवात मी अगोदर केली होती. मेन्स प्रिलिम होण्याच्या अगोदर एक पाच महिन्यापर्यंत मी पूर्णतः मेन्सवरती फोकस केलं होतं. आणि जे आतापर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत जो mpsc सिलेबस होता त्याच्यामध्ये तो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न होता. त्यामुळे जे काही असे सब्जेक्ट होते की जे मेन्ससाठी आणि प्रिलिमसाठी ओव्हरलॅपिंग होते, मग अशा विषयांची मी तयारी एकत्र केली होती. विशेषतः जे प्रिलिम आहे तर प्रिलिम थोडी करंट बेस थोडी जास्त असते, करंटवर त्याच्यावरती जास्त फोकस केलेला जातो. ज्या गोष्टी वर्षभर न्यूजमध्ये आहेत तर त्याच्यावरती आधारित कोर विषयांमध्ये प्रश्न विचारण्याची शक्यता जास्त राहते, त्यामुळं करंट बेस्ड स्टडी मी जास्त केला होता. आणि जे मेन्स आहे तर मेन्समध्ये प्रॅक्टिस खूप महत्वाचं होतं. सिलेबस खूप जास्त होता मेन्सचा, मग त्याला कन्साइज करणं असेल, वेळोवेळी त्याला इव्हॅल्युएट करणं असेल आणि जे प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन्स आहेत तर त्यांना सारखं सारखं सोडवणं असेल, तर ह्या गोष्टींवरती विशेषतः मी मेन्समध्ये फोकस केला होता. टाइम मॅनेजमेंटचा एक अस्पेक्ट असतो, तर टाइम मॅनेज करण्यासाठी ज्या टेस्ट वगैरे असतील किंवा जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन paper असतील तर त्यांना अगदी वेळ लावून सोडवणं असेल, तर ह्यासारख्या गोष्टींना मी प्रायोरिटी दिली होती प्रिलिम आणि मेन्ससाठी. इंटरव्ह्यूचं सांगायचं झालं तर इंटरव्ह्यू ही थेरीपेक्षा पूर्णतः एक वेगळी गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला ऍक्च्युअल बोलावं लागतं. मग त्याच्यामध्ये जे कन्सेप्च्युअल नॉलेज आहे, जे माझी कोर फील्ड आहे, जसं की मी आता बी एस ॲग्रिकल्चर केलेलं आहे तर त्या ॲग्रिकल्चर शिक्षणाविषयी माहिती असणं किंवा जे माझे हॉबीज वगैरे आहेत, सध्या मी राज्य कर निरीक्षक या पदावरती कार्यरत आहे, तर जीएसटी विभागातील ज्या काही गोष्टी असतील, जे नवीन नवीन काही नियम निघाले असतील, तर अशा गोष्टींची माहिती काढणं आणि त्यांना व्यवस्थितरित्या मांडणं, तर ह्या गोष्टींची तयारी करताना थोडा वेगळा अप्रोच होता. यावेळी इतर मित्रांसोबत बोलणं असेल किंवा ग्रुप डिस्कशन असेल किंवा जे काही इश्यू असतील तर त्यांचं अनालिसिस चांगल्या पद्धतीने करणं आणि त्याच्यावरती स्वतःचं मत मांडता येणं, ह्या गोष्टींसाठी मी थोडी वेगळी तयारी केली होती.
ओके. आणि तुमचा आता जो राज्यसेवेचा जो निकाल आलेला आहे, त्या राज्यसेवाच्या मुलाखतीचा तुमचा कसा अनुभव होता?
हा मी सांगायचं झालं दोन हजार चोवीसचा माझा इंटरव्ह्यू हा राज्यसेवेचा दुसरा आणि ओव्हरऑल माझे माझा आठवा इंटरव्ह्यू होता.
ओके.
हा, अगोदर मी सी डी एस साठी एस एस बी इंटरव्ह्यू दिले होते आणि यू पी एस सी इंटरव्ह्यू देखील दिलेला आहे दोन हजार एकवीसचा आणि त्यानंतर mpscचा हा दुसरा इंटरव्ह्यू होता.
हा हा. ओके.
त्यामुळं हा इंटरव्ह्यू देताना त्यावेळी थोडा वेळ कमी मिळाला होता, रिझल्ट लगेच लागला होता आणि रिझल्ट लागल्यानंतर एक पाच दिवसामध्येच मेडिकल झाल्यानंतर इंटरव्ह्यूची डेट आली होती, त्यामुळे मॉकसाठी थोडा वेळ मिळालाच नव्हता मला. मग जेवढी तयारी अगोदर केली होती त्या तयारीलाच मी अजून फर्निश करून इंटरव्ह्यूला गेलो होतो. इंटरव्ह्यू माझा मी म्हणेन की एक तो गेम चेंजर ठरला माझ्यासाठी, कारण ह्यावेळी मला इंटरव्ह्यूला शंभर पैकी सिक्स्टी सेवन मार्क्स होते, जे की महाराष्ट्रामध्ये one of the highest score होता.
ओके, अभिनंदन त्यासाठी पण तुम्हाला.
आणि thank you sir. आणि सांगायचं झालं तर पॅनल देखील मला देशपांडे सरांचं पॅनल होतं, ज्याच्यामध्ये माझं जे कोर एज्युकेशन आहे बी एस सी ॲग्रिकल्चर आणि सोबतच जे रिसेंटली जी एस टी मध्ये रिफॉर्म झाले होते तर त्याच्यावर आधारित क्वेश्चन्स खूप जास्त वरून विचारण्यात आले होते. आणि मी दोन वर्ष डिपार्टमेंटमध्ये काम करत आहे, त्यामुळे त्याविषयी मला माहिती देखील होती. त्यामुळे ओव्हरऑल माझ्या एज्युकेशनचा आणि माझ्या जे जॉब प्रोफाईल आहे त्याचा मला खूप जास्त फायदा झाला हे इंटरव्ह्यू क्लिअर करण्यासाठी आणि चांगले मार्क मिळवण्यासाठी.
म्हणजे जास्तीत जास्त क्वेश्चन तुम्हाला तुम्ही आता काय एस टी I बद्दलच होते थोडक्यात, तुमच्या जॉब बद्दलच.
हा, जीएसटी डिपार्टमेंट बद्दल थोडे जास्त क्वेश्चन्स होते.
अं, ठीक आहे, ठीक आहे. आणि स- जेव्हा तुम्ही अभ्यास करत होता किंवा करत असाल आताही, तर तुमच्या जे नोट्स जे आहेत ते तुम्ही स्वतः बनवता का तुम्ही कोणाच्या रेडीमेड घेता किंवा यूज करता, कसं रेफर करता?
नोट्स बनवण्याची म्हणजे सुरुवात करताना मी नोट्स इमिजिएटली बनवल्या नव्हत्या. अगदी दोन तीन रिडिंग झाल्यानंतर मी नोट्स म्हणजे थोडक्यात काय केलं होतं, ज्या गोष्टी माझ्या पुस्तकामध्ये अवेलेबल नाहीयेत किंवा अशा गोष्टी ज्या मला असं वाटतं की मी विसरून जाईन, तर त्यांना त्याच माझ्या बुकमध्ये जे मी एक रेफरन्स बुक यूज करत असेल तर त्या बुकच्या जे वरती आणि खाली जागा राहते किंवा समासामध्ये जी जागा उरलेली असते तर त्या ठिकाणीच मी ते शब्द लिहिणं असेल किंवा ते पॉईंट्स लिहिणं असेल तर अशी सुरुवात केली होती.
हा.
आणि यावेळी तयारी म्हणजे जॉब करत करत तयारी करत होतो, त्यामुळे वेळ थोडा कमी होता, म्हणून ह्यावेळी मी अशा कन्साइज नोट्स काढण्यावरती जास्त भर दिला होता की ज्याच्यामध्ये अशा गोष्टी की मला एक्झामच्या अगोदर त्यांना मला रिवाइज करायचं आहे आणि ज्या मला असं वाटतंय की मला त्या त्यावेळेस आठवणार नाहीयेत, मग अशा प्रत्येक विषयाच्या मी ज्या नोट्स आहेत, काही कन्साइज गोष्टी आहेत तर त्या फॅक्च्युअल गोष्टी असतील किंवा काही करंटचा एखादा इश्यू असेल किंवा ऍक्ट्स वगैरे असतात mpsc मध्ये वाचण्यासाठी, तर त्यांच्या मी लहान लहान कन्साइज नोट्स काढून ठेवल्या होत्या आणि स्वतःच्या नोट्स काढल्या होत्या.
ओके ओके ठीक आहे. आता अ, तुम्ही आता म्हणालात की तुम्ही नाही का तुमची सुरुवात सीडीएस एक्झाम किंवा तुम्ही जे डिफेन्स एक्झाम दिली होती, तुमचं टार्गेट पहिल्यांदा डिफेन्स होतं. तर मला जाणून घ्यायला आवडेल की अ, तुम्ही सुरुवात जी केली ही नाही का म्हणजे कोणत्या एक्झाम पासून केली आणि तुम्हाला पहिले सक्सेस भेटायला किती उशीर लागला, किती प्रयत्नात तुम्हाला पहिले यश मिळाले?
अ, सांगायचं झालं तर दोन हजार सतरा साली मी सी डी एसचा पहिला अटेम्प्ट दिला होता. अ, पहिल्या प्रयत्नामध्ये मी सी डी एसची थेरी क्लिअर करू शकलो नाही, पण त्यानंतर मी दिलेल्या पाचही सी डी एसच्या एक्झाम मी क्लिअर केल्या होत्या आणि त्यावेळी मी पाच इंटरव्ह्यू देखील दिले होते. अ, मी म्हणेन की मला जवळजवळ एक साडेतीन ते चार वर्ष लागले की फर्स्ट टाइम मला सक्सेस मिळण्यासाठी. मी जे एस टी I पदावरती दोन हजार एकवीसच्या बॅचसाठी मी सिलेक्ट झालो. मग कॉलेज पूर्ण झाल्यानंतर अभ्यास सुरू करण्यापासून ते सिलेक्ट होण्यापर्यंत मला हा चार वर्षाचा कालावधी लागला होता. अ, पण त्याच्या अगोदर मला रिझल्ट खूप सारे आले होते की ज्याच्यामध्ये मी म्हणेन की अ, जे सी डी एसची जरी मी इंटरव्ह्यू क्लिअर करू शकलो नाही तरी देखील मी थेअरी क्लिअर करू शकलो होतो. सोबतच जी यू पी एस सीची असिस्टंट कमांडंटची एक्झाम आहे सी ए पी एफची, तर ती देखील मी क्लिअर केली होती, त्याचा इंटरव्ह्यू दिला होता.
ओके.
त्यामुळे तो एक कॉन्फिडन्स होता की जरी माझं इथं झालं नाही तरी देखील मी इतर एक्झाम क्लिअर करू शकतो.
ओके, म्हणजे तुमचं मेन टार्गेट ऍक्च्युली सुरुवातीला डिफेन्स होतं म्हणजे.
Yes sir.
Okay, ठीक आहे. अ, आणि जेव्हा तुम्ही तयारी करत होता नाही का, तर तुम्ही म्हणले की तुम्ही बरेचसे इंटरव्ह्यू साधारणतः सीडीएस चे दिलेले आहेत किंवा युपीएससी लेवलचे इंटरव्ह्यू तुम्ही दिले होते, त्यामुळे तुम्हाला बऱ्याच वेळा अपयश सुद्धा आलेले आहेत. तर अ, अपयश आल्यानंतर तुमचा सर्वात कठीण काळ असा कोणता होता की ज्या ठिकाणी तुम्हाला प्रेशर आलं असेल किंवा तुम्ही डिप्रेशन मध्ये असं गेला, असं काही कुठला काळ आहे का तुमचा?
हम्म. अ, खरं तर ही सिच्युएशन जवळजवळ सर्वच जे mpsc किंवा युपीएससी करणारी मुलं असतात तर त्यांच्या आयुष्यामध्ये ही सिच्युएशन येऊनच जाते. आणि माझंही तसं झालं होतं. दोन हजार एकोणीस वीस म्हणजे प्रायर टू करोना, त्या कोविड काळामध्ये असं होतं की एक्झाम देखील कोणत्या होत होत नव्हत्या आणि ज्या एक्झाम माझ्या अगोदर झाल्या होत्या त्याच्यामध्ये माझे अटेम्प्ट संपले होते आणि इमिजिएट आता कोणती एक्झाम नव्हती. मग अशा वेळी म्हणतो आपण की वय संपत चाललेलं आहे आणि अजून कुठेही सिलेक्शन नाहीये, सोबतची मुलं वगैरे इतर असतील तर ते कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टी ते करत होते.
बरोबर.
आणि मी अशा बऱ्याच गोष्टी आहेत जसं की मी कॉलेज झाल्यानंतर, डिग्री झाल्यानंतर मला गव्हर्नमेंट कॉलेजला ऍडमिशन मिळालं होतं एमबीए साठी, पण मी त्याच्यामध्ये ऍडमिशन न घेता स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे त्या ठिकाणी थोडी एन्झायटी आली होती. म्हणेन की थोडंसं आपण म्हणतो स्ट्रेस लेवल असते थोडी वाढली होती की आता कसं होणार आणि किती वेळामध्ये आपलं सिलेक्शन होईल.
हम्म.
मग तो एक अस्पेक्ट होता त्यावेळीचा. पण जस जसं म्हणू शकतो की जसे रिझल्ट येऊ लागले, घरच्यांचा सपोर्ट असेल, मित्र असतील, तर त्यांच्याशी बोलण्यानं वगैरे किंवा काही ऍक्टिव्हिटी असतील. मी दोन हजार एकोणीस साली एक योगाचा कोर्स देखील केला होता. मग अशा काही ऍक्टिव्हिटी असेल तर त्यांनी मला खूप हेल्प केली.
आणि ह्या अँक्झायटी स्ट्रेस सारख्या गोष्टींना ओव्हरकम करण्यासाठी मला मदत झाली असं म्हणेन मी.
Okay, okay. आणि तयारी करत असताना असं तुम्हाला जो एखादं असं वाटलं कधी बाबा आपण तयारी करतोय पण अजून आपल्याला यश भेटणं झाले, तर आता हे सोडावं सगळं बास करावं, असं काही वाटलं का तुम्हाला कधी तयारी करताना?
अ, तसं मला म्हणजे कधीच वाटलं नाही. अ, एक मी गोष्ट वाचली होती, अ, जे आपले वीर भगतसिंग आहेत, तर त्यांच्या एका पुस्तकामध्ये मी वाचलं होतं की अ, जर का स्वतःवरती विश्वास असेल तर संघर्षाची तीव्रता आपल्याला जाणवत नाही. अ, मग मला तसं स्वतःवरती विश्वास होता की मला माहिती होतं की मी जरी ही एक्झाम नाही तरी कोणती ना कोणतरी एक्झाम मी क्लिअर करू शकतो, तेवढा मला स्वतःवरती विश्वास होता.
हां.
त्यामुळे क- मी म्हणेन की असं सोडावं अशी एखादी गोष्ट किंवा करूच नाही अ, असं मला नाही वाटलं. कधी कधी डिमोटिवेट होऊन जायचं अ, की कधी होणार, पण at the end of the day I will say that की मला विश्वास होता की मी करू शकतोय.
हम्म, बरोबर. आणि यामध्ये तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट कसा होता त्याबद्दल जरा सांगा आम्हाला.
अ, सर्वात जास्त सपोर्ट म्हणायचं झालं तर मी म्हणेन की माझी फॅमिली आहे त्यांनीच दिलेला आहे. अ, माझे आई वडील असतील, अ, माझे वडील विशेषतः, तर त्यांनी मला सुरुवातीपासून कधीच म्हणजे कोणत्याही गोष्टीची मला कमतरता भासू दिली नाही. अ, माझा कोणताही डिसिजन असेल, मला कोणती स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, कुठं जायचं आहे, किंवा एखादा जर का बऱ्याच वेळा असं व्हायचं की कोणतं एखादं कोचिंग वगैरे जर लावायचं असेल तर त्यांनी मला प्रत्येक वेळी मला सपोर्ट केलं. अ, माझी आई असेल किंवा माझ्या बहिणी वगैरे असतील, माझी सध्या वाईफ सुद्धा आहे माझ्यासोबत, तर अ, ह्या सर्वांनीच मला कायम मला मोटिवेट केलं. अ, कधी सुद्धा माझ्या कॅपॅसिटीवरती शंका घेतली नाही की तुझ्या होणार नाही असं किंवा काय. प्रत्येकाने मला, कधी माझे मित्र देखील असतील, त्यांनी मला खूप मदत केलेली आहे या जर्नीमध्ये. अ, त्यामुळे म्हणेन की फॅमिली सोबत माझे मित्र, शिक्षक वगैरे सर्वांचाच ह्याच्यामध्ये एक रोल आहे चांगला.
हम्म, कारण कसं सपोर्ट सपोर्ट पाहिजेच आपल्याला, नंतर आपण फॅमिली सपोर्ट अतिशय महत्वाचा आहे यामध्ये.
हो, नक्कीच.
आणि त्यानंतर तुमचा आता पहिला निकाल जो होता mpscचा तो एस टी आयचा, बरोबर का, राज्य कर निरीक्षकचा. अ, त्याचा जेव्हा फायनल निकाल लागला, जेव्हा आला, तर तो दिवस तुमच्यासाठी कसा होता किंवा तुमच्या घरच्यांसाठी कसा होता?
हा. अ, मला अजूनही तो दिवस आठवतोय. अ, ज्या दिवशी रिझल्ट लागला, सुरुवातीला mpsc मध्ये एक जनरल मेरिट लिस्ट लागते. मग मेरिट लिस्ट लागल्यानंतर अ, त्यामध्ये रँक चांगली होती, पण mpscचा जो माझा प्रवास होता तो नवीनच होता. अ, सांगायचं झालं तर मी राज्य कर निरीक्षकची जी एक्झाम आहे तर ती माझी पहिल्या अटेम्प्टला क्लिअर झाली होती आणि मला एवढं त्याबद्दल इन्फॉर्मेशन नव्हती की मेरिट लिस्ट नंतर कसं होतं, म्हणजे मेरिट लिस्ट लागल्यानंतर रिझल्ट म्हणजे ऍक्च्युअल कसा राहतो. मग मी थोडं मित्रांना वगैरे विचारलं तर मित्र सर्व खुश होते, म्हणत होते तुझं सिलेक्शन होणार आहे. पण मी ऍक्च्युली थांबलो होतो, मी चेक करत होतो की नक्की मी तोच आहे का. मी माझा अगोदर सरनेम टाकून बघितलं, माझं नाव टाकून बघितलं, माझा रोल नंबर टाकून बघितला, अगदी माझीच बर्थ डेट वगैरे आहे का त्या रिझल्टमध्ये, दुसरा कुठला मुलगा नाहीये ना.
ओके. हा हा हा. हा हा हा.
मग असं स्वतःला थोडं खात्री केली आणि जेव्हा ऍक्च्युली समजलं की हा मीच आहे तो, मग त्यावेळी थोडं म्हणू शकतो की एक शहारे आले होते अंगावरती की आहे ऍट लास्ट आपण कुठंतरी आपलं काहीतरी सिलेक्शन झालेलं आहे.
हम्म.
आणि मी मग पटकन मी माझ्या घरी माझ्या फॅमिलीला फोन करून सांगितलं की असं सिलेक्शन झालेलं आहे. ते पण खूप खुश झाले आणि ब- मित्र देखील होते सोबत आणि ते पण खूप खुश होते.
Okay, okay, okay. थोडक्यात की म्हणजे तुम्ही तेव्हा अ, घरी ना तुम्ही तेव्हा साधारणतः मला पुला- पुण्याला असाल मला वाटतं तेव्हा.
हा, मी तेव्हा पुण्यामध्ये लायब्ररीला होतो.
हा. आणि आता तुम्ही आता सध्या राज्य कर निरीक्षक या पदावर कार्य कार्यरत आहात. एक अधिकारी म्हणून तुम्हाला तुमच्या कामाचा अनुभव कसा वाटतोय?
हा.
जसं की तुम्ही आता स्टडी केलेला आहे, अभ्यास केलेला आहे. अभ्यास आणि तुमचं या पदावरचं काम, अधिकारी म्हणून काम, ह्या ह्याचा तुम्हाला अ, अनुभव सांगताना कसं वाटतं?
हं. अ, जे प- वस्तू व सेवा कर विभाग आहे ना, तर अ, आतापर्यंत मी जेव्हा दोन वर्ष झालं विभागामध्ये काम करत आहे, तर हा एक खूप सपोर्टिव्ह विभाग आहे. याच्यामध्ये अगदी जॉईन करताना देखील जे सिनियर्स होते ते सांगत होते की तुम्ही जर का तयारी करत असाल तर तुमची तयारी कंटिन्यू ठेवा. अ, त्यामुळं म्हणू शकतो की जे माझ्यासोबतचे काही सिलेक्ट झालेले मित्र होते तर ते देखील तयारी करत होते. अ, आणि त्यामुळं जे म्हणतो की आपण जे आपले ग्रुप तयार होणं असतील तयारी करताना, तर ते झाले होते. आणि सोबतच जे काम आहे सिनियर सोबत अगोदरच इंटरॅक्ट केल्यामुळे सिनियरला देखील सांगून ठेवलं होतं की मी तयारी करत आहे. मग त्यांचा देखील एक सपोर्ट होता की तू तुझं एवढं काम कर आणि काम केल्यानंतर जो वेळ मिळेल तो तुझ्यासाठी युटिलाइज कर. मग मी त्यानुसार मी त्याला फॉलो केलं होतं की जे मला काम असेल माझं रेग्युलरली तर त्याला सुरुवातीला इनलिस्ट करून ठेवायचं की मला हे एवढं एवढं काम करायचं आहे.
हं.
आणि जो काही मला दिवसाचा एक तास मिळत असेल, दोन तास मिळत असेल कामाच्या वेळेमध्ये, तर त्याच्यामध्ये मी अभ्यास देखील केला. आणि जो माझा सकाळी आणि संध्याकाळचा वेळ होता ऑफिस जाण्याच्या अगोदरचा आणि ऑफिसवरून आल्यानंतरचा, तर त्याला मी मॅक्सिमम रित्या युटिलाइज करण्याचा प्रयत्न केला.
बरं, बरं, बरोबर. आता साधारणतः जे विद्यार्थी आता सध्या mpsc करतात नाही का, नवीन काय विद्यार्थी असतात की जे फर्स्ट टाइम mpsc करत असतात किंवा करत आहेत, तर अ, त्या विद्यार्थ्यांसाठी तुमचं काय असेल की त्यांनी सर्वप्रथम काय केलं पाहिजे mpsc करताना?
mpsc आता मी म्हणेन की एक ह्युमन इव्होल्युशन मध्ये आपण ह्युमन आहे आणि आपण इतर प्राण्यांपेक्षा वेगळं का आहे, कारण आपल्याकडे एक लॉजिकल थिंकिंग असतं की कोणती गोष्ट योग्य आहे आणि कोणती गोष्ट अयोग्य आहे. तर एक इमोशनल होऊन डिसिजन न घेता लॉजिकल डिसिजन घेऊन या क्षेत्रामध्ये वळावं असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रत्येक गोष्ट करताना एक गोष्ट विचारावी की मी हे का करत आहे, अगदी मी कोणता mpsc करण्याचा डिसिजन का घेत आहे, किंवा मी कोणतं पुस्तक वाचत असेल तयारी करत असताना तर मी हेच पुस्तक का वाचत आहे, हे मला एक्झाम मध्ये विचारलं जाणार आहे की नाही. जर का विचारलं जाणार नसेल तर त्या गोष्टींकडे वळणं खूप चुकीचं आहे, त्या गोष्टी वाचणं खूप चुकीचं आहे. सोबतच जो आपला वेळ आहे तर तो खूप आपण आता आपल्या आयुष्याचे एक तीन चार वर्ष जी की खूप म्हणू शकतो की प्रिशियस वेळ आहे, यंग जनरेशन आहे आपण, तर त्यावेळेला आपण खूप कन्साइजली अगदी डेडिकेटेडली यूज करायला हवं.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये कोणताही असा काळ नको की त्याच्यामध्ये आपण डिस्ट्रॅक्ट झालोय कुठं. सोशल मीडिया असेल किंवा इतर फंक्शन्स वगैरे असतील, तर त्यांना थोडे वर्ष जर आपण बाजूला ठेवलं आणि डेडिकेटेडली जर का तयारी केली, पूर्णतः फोकस्ड होऊन आपल्याला काय करायचंय, जी गोष्ट आपल्याला साध्य करायची आहे त्याच्यामध्ये आणि आता आपण जी तयारी करत आहे याच्यामध्ये जो गॅप आहे तो गॅप गॅप जर का आपल्याला समजून गेला तर तो गॅप क्लिअर करण्यासाठी जे एफर्ट्स लागतात ते आपोआप घेतले जातात आणि ते एफर्ट्स घ्यायला हवे जेणेकरून आपण ही एक्झाम यशस्वीरित्या क्लिअर करू शकतो.
बरोबर बरोबर. आता आणि आपण आता बघतो की मार्केटमध्ये साधारणतः बरेचसे कोचिंग क्लासेस किंवा अकॅडमीज अवेलेबल आहेत. तर mpsc आपण जेव्हा करतो किंवा एखाद्या स्पर्धा परीक्षा तुम्हाला ज्याचा अनुभव आहे, तर त्यासाठी स्पेसिफिक असे कोचिंग आवश्यक आहे का, बाबा केलंच पाहिजे का, जॉईन केलंच पाहिजे का, सेल्फ स्टडीनुसार पण आपण ती पोस्ट क्रॅक करू शकतो?
अ, मी स्वतःच एक्झाम्पल देईन की मी स्वतः सुद्धा कोणतंही कोचिंग केलं नव्हतं. अ, पण मी एक असं म्हणेन की जे काही विषय आहेत, जर का त्या विषयामध्ये जर का अडचण येत असेल तर अ, जसं की काही टेक्निकल विषय आहेत, इकॉनॉमी सारखा विषय आहे त्याच्यामध्ये आपल्याला कन्सेप्टची क्लॅरिटी लागते. अ, सोबतच जर का एखादा सायन्स टेक सारखा विषय असेल की ज्याच्यामध्ये खूपच टेक्निकल गोष्टी आहेत, तर अशा गोष्टींची इन्फॉर्मेशन आपण अ, जे इंटरनेट आहे त्याच्यावरती मिळू शकते किंवा बरेच सारे युट्यूबवरती लेक्चर्स वगैरे आहेत.
हा.
अ, काही जे शिक्षक आहेत तर त्यांनी ते तयार केलेले आहेत किंवा काही क्लासेस आहेत तर त्यांनी त्याच्यावरती लेक्चर्स अपलोड केलेले असतात. तर अशा लेक्चर्सचा आपण अशा लेक्चर्सची आपण हेल्प घेऊ शकतो आणि आपल्या कन्सेप्ट आपण क्लिअर करू शकतो. पण मी ओव्हरऑल म्हणू शकतो की आता एवढे रिसोर्सेस अवेलेबल आहेत की डेडिकेटेड कोचिंगची काही गरज नाही असं मला स्वतः तरी वाटतं. सेल्फ स्टडीने देखील हा आपण एक्झाम क्लिअर करू शकतो.
ओके, म्हणजे प्रॉपर तुमच्याकडे स्टडी मटेरियल असेल तर तुम्ही स्वतः स्वतः तयारी करू शकता.
हो, आणि स्ट्रॅटजी एक महत्वाची गोष्ट राहते. जे अगोदर सक्सेसफुल झालेले आहेत तर अ, त्यांच्याशी भेटणं असेल अ, किंवा बऱ्याच वेळा असं होतं की अ, जे काही मुलं असतात अनसक्सेसफुल जरी असतील, त्यांना यश नसलं मिळालं तरी देखील त्यांनी काही चुका केलेल्या असतात, तर त्यांना सुद्धा ध्यानात ठेवून आपण आपली स्ट्रॅटजी बनवू शकतो, प्लॅन करू शकतो आणि योग्य मटेरियल असेल, सोर्सेस वगैरे असेल, त्यांचं एकत्र कलेक्शन करून आपण जरी सुरुवात केली तरी आपण यशस्वी होऊ शकतो.
हम्म, बरोबर. नाही, हाच आमचा एक मोटो होता, त्यामुळे आपण ही नवीन सिरीज लॉन्च केली, जेणेकरून कसं असतं अं, विद्यार्थी अभ्यास करत असतो परंतु त्याला एक सक्सेस स्टोरी कळली पाहिजे की आपल्यातलाच एक विद्यार्थी अधिकारी होतोय जाऊन, तर त्याची स्टोरी पण त्याला कळली पाहिजे की तो कशा प्रकारे गेला, जेणेकरून त्याचं मोटिवेशन थोडंफार घेऊन तो सुद्धा त्याचबरोबरीला जाऊ शकतो. ते आपले एक सिरीज हे मेन मोटिव्ह होतं, त्यामुळे आपण ही सिरीज सुरू केली आहे. आता मला एक सांगा की ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत जे स्पर्धा परीक्षा करत आहेत, अं, त्यांना mpsc म्हणले की थोडं ते घाबरतात, त्यांना वाटतं की mpsc म्हणजे हाय क्लास किंवा जास्त डिफिकल्ट एक्झाम असते काय, तर त्यांच्या बघण्याचा दृष्टिकोन जरा mpsc कडे नाही राज्यसेवा असं ते जरा वेगळा असतो.
हम्म, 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 हम्म.
त्याबद्दल तुम्ही काय सांगाल त्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी?
अ, मी त- ह्याच्याबद्दल एक थोडीशी एक गोष्ट सांगेन. अ, मलाही अगोदर mpsc ची भीती होती. mpsc मध्ये जास्त फॅक्च्युअल गोष्टी विचारल्या जातात आणि खूप मोठी एक्झाम आहे, खूप सारी मुलं तयारी करतायत, अ, मग माझं होईल का नाही.
हा, बरोबर.
मग असा सुरुवातीला एक न्यूनगंड मनामध्ये असतो. अ, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जी मुलं एक्झाम क्लिअर करतात तर ती देखील आपल्यासारखी सर्वसामान्य असतात. अ, बरीच मुलं अशी आहेत की जी ग्रामीण भागातून येऊनच तयारी करतात आणि ते यशस्वी होतात. जर का आपण पर्सेंटेज बघितलं तर ग्रामीण भागातील मुलांचं पर्सेंटेज सक्सेसमध्ये जास्त आहे शहरी भागातील मुलांपेक्षा. आणि एक एक चांगली गोष्ट अशी असते ग्रामीण भागातल्या मुलांसाठी की त्यांच्याकडे कष्ट करण्याची क्षमता जास्त असते.
अच्छा.
अ, काहीतरी त्यांच्याकडे डिफिकल्ट सिच्युएशन मधून ते गेलेले असतात, मग त्यामुळं कोणत्याही गोष्टीमध्ये कष्ट करण्याची, त्याला पेलण्याची जी म्हणतो क्षमता आहे ती ग्रामीण भागातील मुलांमध्ये जास्त असते. अ, त्यामुळे mpsc ला घाबरण्यासारखी गोष्ट नाहीये. आजकाल प्रत्येक अ, गोष्टीला शिकण्यासाठी आपल्याला ऑनलाईन खूप सारे सोर्सेस अवेलेबल झालेले आहेत. अगदी रिमोट एरियामध्ये बसून देखील आपल्याला त्या सोर्सेस मिळू शकतात. अ, अजून एक गोष्ट अशी की मला जाणवली ह्या पूर्ण जर्नीमध्ये, अ, जेव्हाही मला असं वाटायचं की मी कुठेतरी मागं पडतोय किंवा डिमोटिवेट वगैरे व्हायचं, तर त्यावेळी मी माझ्यासारखी, ज्याचं बॅकग्राऊंड माझ्यासारखं आहे किंवा ज्यानं देखील माझ्यासोबतच तयारीला सुरुवात केलेली आहे आणि नंतर त्याला सक्सेस मिळालेला आहे, तर अशा मुलांचे मी इंटरव्ह्यूज वगैरे बघायचो.
हम्म.
मग त्यांना एक लक्षामध्ये यायचं की जर का ही मुलं तयारी करू शकतात, ह्या मुलांना देखील यश मिळू शकतं, तर मला देखील मिळू शकतं. आणि त्यांना कोणत्या अडचणी आल्या होत्या तर त्या अडचणींना मी कसं सामोरं जाईन, तर ह्याच्या विषयी मी एक वेगळं प्लॅन तयारी करायचो. मग सिमिलर स्ट्रॅटजी इतर मुलं देखील घेऊ शकतात, ती देखील अशा मुलांना भेटणं असेल किंवा त्यांचे ऑनलाईन व्हिडिओज वगैरे बघणं असेल तर त्याच्या सहाय्यानं स्वतःला मोटिवेट करू शकतात.
ओके. हा, बरोबर बरोबर. आता राज्यसेवेमध्ये एक नवीन तुम्हाला माहित असेल की आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आला, बरोबर का?
हम्म,
त्या पॅटर्न बद्दल पण बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये जरा शंका होती की आता हा लास्ट अटेम्प्ट आहे आपल्याला, एमसीक्यू बेसचा लास्ट अटेम्प्ट आहे, त्यानंतर आता इथून पुढे सगळे paper आपले आता डिस्क्रिप्टिव्ह होणार आहेत. तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगाल की विद्यार्थ्यांचा पण न्यूनगंड असेल किंवा त्यांचा दृष्टिकोन आपल्याला समजा बदलायचा आहे किंवा त्याला कसं सामोरं जायचं?
हम्म, हम्म. अ, मी म्हणेन की हा जो नवीन पॅटर्न आहे हा शासनाने घेतलेला एक खूप चांगला निर्णय आहे. कारण जे युपीएससी मध्ये आता आपण बघितलं तर महाराष्ट्रातील मुलं जास्त त्यांचा टक्का नाहीये, कारण युपीएससी सिलेबस आणि mpsc सिलेबस हा पूर्ण वेगळा होता.
बरोबर.
अ, त्यामुळे इथून पुढे जर का महाराष्ट्रातील मुलं जर का युपीएससी करण्यासाठी जर का त्यांनी स्वतः डिरेक्टली सुरुवात केली तर ॲज अ प्लॅन बी म्हणून mpsc ऑप्शन त्यांच्याकडे डिरेक्टली आहे. आणि सांगायचं झालं तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असा पॅटर्न आहे की ज्याच्यामध्ये तुमच्या कन्सेप्ट जर का क्लिअर असतील चांगल्या तर तुम्ही त्यामध्ये आन्सर लिहू शकता.
अ, आणि ह्याचा एक असा आस्पेक्ट आहे की एक ओव्हरऑल डेव्हलपमेंट आहे जी आपल्या मनाची आहे, विचारांची आहे, तर ती ग्रोथ होण्यासाठी हा पॅटर्न खूपच चांगला आहे.
ओके.
आणि आता जसं की मी अगोदर देखील मेन्शन केलं की खूप सारे लेक्चर्स वगैरे अवेलेबल आहेत, सक्सेस स्टोरीज आहेत किंवा काही कोचिंगवाले असतील किंवा काही असे ट्युटर देखील आहेत, ते स्वतः काही लेक्चर्स वगैरे तयार करतात. तर त्यांचा उपयोग करून आपण स्वतःला शार्पन करू शकतो आणि आपला कॉन्फिडन्स आहे, आपला आन्सर रायटिंग आहे ते वाढवू शकतो. अ, मी याच्यामध्ये मुलांना एक थोडंसं सांगेन की सुरुवातीला आपला सिलेबस आहे तर त्याला पूर्णतः कव्हर करण्याकडे लक्ष द्या. जो रिझल्ट आहे किंवा एक्झामची जे ऍक्च्युअल paper आहे तर त्याच्याकडे नंतर फोकस करा. सुरुवातीला सिलेबस पूर्ण करा, मग आपोआपच ते बर्डन आहे, अ, जेव्हा जो जी भीती आहे डिस्क्रिप्टिव्ह सिलेबसची तर ती आपोआपच कमी होऊन जाईल.
हा. ओके, बरोबर बरोबर. आता एक माझा एक शेवटचा प्रश्न आहे, तो आज मी तुम्हाला विचारतो की अं, जेवढे काही आपले विद्यार्थी असतील महाराष्ट्रातील जे mpsc करतात किंवा इतर स्पर्धा परीक्षा असतील, सरळ सेवा असतील, तर त्यांच्यासाठी तुम्ही एक स्पर्धा परीक्षेसाठी असं कोणते अं, चांगलं जातं मार्गदर्शन करा की जेणेकरून त्यांचा आता जे काही त्यांचं ध्येय असेल, मग ते policebharati असो किंवा तलाठी असो किंवा नगर परिषद किंवा राज्यसेवा असेल, ते त्यांना अचीव्ह करण्यासाठी मदत ठरेल.
अ, जे ऍक्च्युअल तयारी करणारी मुलं आहेत ना ती खूप कमी आहेत. मी म्हणेन की जर का तीन लाख फॉर्म भरले जातात ना तर ऍक्च्युली फक्त एक दहा दहा हजार मुलंच आहेत ती तयारी चांगली करतायत.
बरोबर.
इतर मुलं पूर्णतः डिस्ट्रॅक्टेड आहेत. कोण सोशल मीडियामध्ये आहे किंवा कोण घाबरलेला आहे, कोण डिमोटिवेटेड आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जो पूर्णतः फोकसने स्टडी करेल, ज्याला स्वतःची करंट सिच्युएशन आणि ऍक्च्युअल रिक्वायरमेंट याच्यामधला गॅप त्याला माहिती आहे आणि तो कसा फील करायचा आहे त्यासाठी त्याची स्ट्रॅटजी पूर्णतः व्यवस्थित त्याला माहिती आहे, ज्याच्या अभ्यासामध्ये सातत्य आहे, डिसिप्लिन आहे, अगदी बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, चालण्यामध्ये आणि कृती करण्यामध्ये, तर अशा विद्यार्थ्यांचं सक्सेस होण्याचं प्रमाण मी म्हणेन की सर्वात जास्त असेल आणि ते शंभर टक्के सक्सेसफुल होतील.
ओके, म्हणजे तुम्हाला म्हणायचं की फॉर्म जर तीन लाख आले तर आपलं कॉम्पिटिशन तर दहा हजार जणांचंच आहे.
हो हो.
ठीक आहे, ठीक आहे. अं, तर ठीक आहे, आता अशा प्रकारे माझा प्रश्न तर सगळे संपलेले आहेत. आपण अं, या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात आमच्यासाठी, त्याबद्दल तुमचा मी आपल्या चॅनलतर्फे आभार मानतो. आणि आपण जो आमच्यासाठी वेळ दिला किंवा संदेश दिलेला आहे सगळ्या विद्यार्थ्यांना, नक्कीच त्या- हे जे व्हिडिओ बघतील विद्यार्थी किंवा स्पर्धा परीक्षक, तर सगळ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल असं मला विश्वास आहे.
Thank you Nikhil sir.
धन्यवाद सर, तुम्हालाही तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि भेटूयात आपण सर्वजण एक नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.